महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीसाठी आवश्यक असणारी पात्रता म्हणजेच TET, CTET, TET अशा विविध स्वरूपाच्या परीक्षेतून शिक्षक होण्यासाठी त्या उमेदवाराला जावं लागते आणि त्यानंतर तो शिक्षक या पदासाठी पात्र ठरतो किंवा त्याची निवड होते. मात्र असे असताना विविध स्वरूपाच्या TET आज जवळपास आतापर्यंत एकूण 9 TET या ठिकाणी घेण्यात आल्या, म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा घेण्यात आल्या. आणि त्या दृष्टीने जर पाहिलं तर जे काही शिक्षक भरतीची जी काही संख्या होती ही अतिशय अत्यल्प असल्यामुळे हे TET पात्रताधारक उमेदवार अजूनही पूर्णपणे बेकार असलेले आपल्याला पाहायला मिळते. याच दृष्टिकोनातून 2025ला एक शिक्षक भरती परीक्षा घेण्यात आली. मात्र 4 महिन्याचा वेळ उलटूनही त्याबाबतची पुढची प्रक्रिया मात्र पूर्णपणे थंड बस्त्यात पडलेली आपल्याला दिसते. आणि यावर उपाय म्हणून या महाराष्ट्रामध्ये एक वादळ निर्माण झालेलं आहे आणि ते म्हणजे संदीप कांबळे नावाचं वादळ. ज्याप्रमाणे मान्सूनचं वादळ अंदमान निकोबारमध्ये तयार होऊन संपूर्ण भारतच नाही तर भारताच्या शेजारील सर्व देशांना एक प्रकारे तप्त झालेल्या भूमीला कुठतरी ओलावा देण्याचं काम करते, एक कुठतरी थंडावा देण्याचं काम करते आणि तीच भूमिका या वादळाने आपल्याला या शिक्षक भरतीच्या माध्यमातून घेत असलेली आपल्याला पाहायला मिळते. 75,000 शिक्षक भरतीचं स्वप्न उराशी बाळगून या वादळाने आता आपल्या कार्याला सुरुवात केलेली आहे. आणि या 75,000 शिक्षक भरती स्वप्न ठेवत असताना जे कंत्राटी 75,000 शिक्षक भरती या ठिकाणी झालेली आहे, कंत्राटी म्हणून या ठिकाणी विविध आस्थापनांमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये हे 75,000 आज शिक्षक या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. जर हे कंत्राटी शिक्षक या ठिकाणी परमनंट स्वरूपात भरले गेले तर निश्चित 75,000 शिक्षक भरती होण्याचं स्वप्न या ठिकाणी साकार व्हायला निश्चितच वेळ लागणार आहे. पाहूया या संदीप कांबळे नावाचं वादळ या ठिकाणी काय म्हणतंय.
मी कांबळे संदीप, युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना अध्यक्ष. 17 तारखेपासून, 17 सप्टेंबरपासून आम्ही शिक्षक भरतीचे TIT 3 याच्या 75,000 जागा यावे यासाठी राज्यभर निवेदन देतो. त्याच्यामध्ये राज्य शिक्षण मंत्री असो किंवा कॅबिनेट शिक्षण मंत्री असो आणि इतर सगळे मंत्र्यांना सुद्धा निवेदन दिले, आमदारांना निवेदन दिले आणि ग्रामपंचायतपासून आम्ही सरपंचांना सुद्धा ठराव मागून घेतलेले आहेत की बाबा या ठिकाणी पात्र शिक्षकांची गरज आहे. कंत्राट शिक्षक जे की युवा प्रशिक्षणार्थी शिक्षक आहेत ते बिनकामी आहेत, अपात्र आहेत आणि राज्यातला शैक्षणिक दर्जा ढासळला जातो, त्यामुळे त्या ठिकाणी कायम शिक्षक देण्यात यावे यासाठी आम्ही जोरदार प्रयत्न करतोय आणि अशा संदर्भातल्या आम्ही जे काही मागण्या आहेत ते शासनाकडे करतोय. आमची एकच मागणी आहे की राज्य शासनाने, केंद्र शासनाने जो काही NEP धोरण स्वीकारलेलं आहे त्याचं तत्व म्हणून राज्यामध्ये कंत्राट शिक्षक रद्द करणे आणि कायम त्या ठिकाणी पात्र शिक्षक या ठिकाणी देणे असं त्याचा अर्थ असल्यामुळे, तो एक तत्व स्वीकारल्यामुळे आमची एक विनंती आहे शासनाला की राज्यामध्ये जे काही 75,000 कंत्राट शिक्षक आहेत त्या जागी त्यांना तात्काळ काढावं. अपात्र शिक्षक असल्यामुळे शैक्षणिक दर्जा त्या ठिकाणी खालावतो. राज्याचा दर्जा 1 नंबरवर होता, तो 7 नंबरवर फेकला गेलेला आहे आणि हा जर शैक्षणिक दर्जा सुधारायचा असेल आणि NEP धोरणाची जर अप्रत्यक्ष अंमलबजावणी करायचा असेल तर या ठिकाणी TET पात्र असलेले उच्च गुणवत्ताधारक शिक्षक, टेट परीक्षा पात्र असलेले, CTET जवळपास 10 वेळा पात्र असलेले शिक्षक बेरोजगार आहेत आणि दुसऱ्या बाजूला सिव्हिल ॲप्लिकेशनच्या नुसार सुप्रीम कोर्टानं 1 सप्टेंबरला जो GR निर्णय दिलेला आहे की शिक्षकांना पदोन्नतीमध्ये TET pass असणं अपेक्षित आहे आणि बंधनकारक केलेलं आहे. तर एका बाजूला राज्य शासनामध्ये, राज्य सरकारमध्ये बेरोजगार TET pass असले जवळपास 10-10 वेळा, 15-15 वेळा पास असले शिक्षक बेरोजगार आहेत आणि दुसऱ्या बाजूला अपात्र शिक्षकांना त्या ठिकाणी नियुक्त्या दिल्या जात आहेत. त्यामुळं कुठेतरी आम्हाच्यावर उपासमारीची वेळ येते आणि आमच्या हक्काचं जे काय आहे ते आमच्या अधिकारावर या ठिकाणी गदा आणला जातो. त्यामुळं आमची एक मागणी आहे की 100% शिक्षकाची भरती केली पाहिजे आणि शिक्षक भरती पवित्र पोर्टल रन करत असताना त्याचं रजिस्ट्रेशन लवकरात लवकर केलं पाहिजे, कारण निकाल लागून 2 महिने झालेले आहेत. आम्ही जास्त वेळ प्रतीक्षा करणार नाही, कारण येणाऱ्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या जर अगोदर झालं नाही तर आम्ही निवडणुकावर सुद्धा बहिष्कार घालू, झडपीच्या निवडणुका आहेत त्याच्यावर सुद्धा बहिष्कार घालू, कारण केंद्राचा जर दर्जा त्या ठिकाणी वाढवायचा असेल तर शिक्षक कायम त्या ठिकाणी मिळणं अपेक्षित आहे.
शिक्षक भरती 2025साठी राज्य सरकारने कोणत्याही प्रकारचा रोडमॅप अजूनपर्यंत जाहीर केलेला नाही. मात्र उमेदवारांनी एक संभावित रोडमॅप तयार केला असून त्यानुसार सरकारने सुद्धा कुठेतरी पावले उचलावी अशी अपेक्षासुद्धा व्यक्त केलेली आपण पाहतोय. आणि त्या दृष्टीने हा रोडमॅप पाहत असताना आपल्या लक्षात येते ती म्हणजे पॉईंट नंबर 1, आचारसंहितेपूर्वी रजिस्ट्रेशन. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका लक्षात घेता आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि ह्या आचारसंहितेपूर्वी रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण झाली पाहिजे ही उमेदवारांची अपेक्षा आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आजही महाराष्ट्रामध्ये आपल्याला विविध स्वरूपाच्या शैक्षणिक संस्थांमध्ये 75,000पेक्षा अधिक उमेदवार हे शिक्षक पदावर कंत्राटी बेसवर या ठिकाणी कार्यरत आहेत. मात्र त्या ठिकाणी कायमस्वरूपी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जरी भरती केली गेली तर निश्चितच या 2,11,000 परीक्षा दिलेल्या उमेदवारांना कुठेतरी न्यायाची भूमिका होईल आणि म्हणून हे कार्यरत जे काही कंत्राटी शिक्षक आहेत ते कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्णपणे ही कंत्राटी शिक्षक भरती रद्द केली जावी आणि ही संपूर्ण 75,000 पदे ही कायमस्वरूपी या पोर्टलच्या माध्यमातून भरली जावी, ही बहुसंख्य उमेदवारांची मागणी आज या महाराष्ट्रातील अभियोग्यताधारकांच्या वतीने आपल्याला व्यक्त होत असताना दिसून येते. निवडणुका 2 टप्प्यात होण्याची शक्यता आहे. ही जवळपास संभावित बाब जरी असली तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या. आजपर्यंतचा दृष्टिकोन जर पाहिला तर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या ह्या दोन्ही निवडणुका ग्रामीण पातळीशी संबंधित असून एकाच वेळी होत आलेल्या आहेत. मात्र नपा आणि मनपाच्या निवडणुका ह्या वेगळ्या पद्धतीने होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे 2 टप्पे केल्यानंतर निवडणूक आयोग या ठिकाणी संभावित जो काही टाईम टेबल असेल तो घोषित होईलच, परंतु आज तरी एक प्रकारची चर्चा ह्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. कारण एकाच वेळेस दोन्ही निवडणुकांची जर घोषणा झाली तर निश्चितपणे जवळपास 2.5 ते 3 महिन्याची एकसारखी आचारसंहिता राहील आणि हे इतर बाबींच्या दृष्टिकोनातून योग्य राहणार नाही. म्हणून 2 टप्प्यामध्ये निवडणुका घोषित होऊन पहिली निवडणूक आचारसंहिता संपताच दुसरी लगेच आचारसंहिता चालू होईल आणि अशा प्रकारे जानेवारी 31पर्यंत म्हणजेच माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं पालन करून निवडणूक आयोग निश्चितच ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त होताना आपल्याला दिसते. आणि म्हणून 2 टप्प्यात ही निवडणूक आचारसंहिता असल्यामुळे आपल्या शैक्षणिक भरतीचा कार्यक्रमसुद्धा त्या दृष्टीने आपण कुठेतरी अनुकूल केला पाहिजे ही भूमिका अभियोग्यताधारकाच्या वतीने या ठिकाणी पाहायला मिळते. कारण आधीच 4 महिन्यापेक्षा जास्त कालावधी आपल्याला शिक्षक भरती परीक्षेला होऊन पुढची प्रक्रिया पूर्ण थंड बस्त्यात पडलेली आहे आणि म्हणून पुढील प्रक्रिया ही तातडीने चालू होऊन वेगवान पद्धतीने पूर्ण होण्याची शक्यता या ठिकाणी तयार करावी असं उमेदवारांचं मत आहे. त्यानंतर संचमान्यता कालावधी हा पूर्ण झालेला असून 20 ऑक्टोबर 2025 हा कालावधी जो सरकारने शैक्षणिक संस्थांना दिलेला होता तो आता पूर्ण झालेला आहे आणि 20 ऑक्टोबर 2025च्या पटसंख्येवर आधारित संच मान्यता आता यावेळेला होण्याचा मार्ग या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. लगेच संच मान्यता मिळून बिंदू नामावलीचे कार्य तातडीने शैक्षणिक संस्थांनी हाती घेऊन त्या ठिकाणी प्रगती करावी, प्रगती गाठावी अशा प्रकारची अपेक्षा अभियोग्यताधारकाच्या वतीने व्यक्त होत आहे. कारण बिंदू नामावली क्लिअर झाल्याबरोबर ते पद पोर्टल अपलोड होण्यास अतिशय सोयीस्कर राहणार आहे. रजिस्ट्रेशन होताच पोर्टल ॲक्टिवेट होईल आणि त्यानंतर पोर्टल चालू असताना जागा अपलोडिंगसुद्धा हे सोयीस्कर बाब ठरणारच आहे. त्यामुळे संचमान्यता होताच लगेच आचारसंहिता काळ या ठिकाणी चालू होईल आणि आचारसंहिता काळामध्ये जे काही संस्था या ठिकाणी बिंदू नामावली क्लिअर करतील त्यांच्या जागा अपलोड व्हायला मार्ग या ठिकाणी खुला राहील. त्यामुळे या अपलोडिंग करत असताना शासनाने विविध स्वरूपाचे VC पत्रव्यवहार लेखी स्वरूपाचा असेल किंवा विविध स्वरूपाचे आदेश असेल हे प्रशासकीय पातळीवर व्यवहार करावेत आणि उमेदवारांनी त्या त्या शैक्षणिक संस्थांमध्ये आपल्या स्तरावरून पाठपुरावा करावा. मग त्या सरकारी संस्था असेल किंवा खाजगी शैक्षणिक संस्था असेल, सर्वच पातळीवर विविध स्वरूपात या दोन्ही स्तरावरून म्हणजे शासनाच्या स्तरावरून आणि उमेदवाराच्या स्तरावरून जोरदार पाठपुरावा झाला पाहिजे ही भूमिकासुद्धा आता अभियोग्यताधारक व्यक्त करत असताना दिसते. म्हणजे आचारसंहितेचाही कोणता प्रकारचा आपल्यावर परिणाम होणार नाही. शिक्षक भरती ही प्रशासकीय पातळीवर चालू राहील आणि दुसऱ्या बाजूला आचारसंहितेचं सुद्धा पालन या ठिकाणी सर्वांच्या वतीने होईल. मग ते शासनाच्या वतीने असेल किंवा सर्वसामान्य उमेदवारांच्या वतीने असेल, या ठिकाणी निश्चितपणानं हे पालन होईल आणि शिक्षक भरती प्रक्रियासुद्धा योग्य दिशेने कार्य करत राहील. हे आचारसंहितेबाबतचं नियोजन उमेदवारांनी आता केलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर टप्पेवाईज भरती टाळण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी पाहिलं होतं. 2022च्या टेट भरतीमध्ये टप्प्यानुसार 2 टप्पे एकूण घेण्यात आले होते. त्यामध्ये विदाऊट मुलाखत, विथ मुलाखत आणि त्यानंतर पुन्हा सेकंड फेजमध्ये सुद्धा तशाच प्रकारचं झालं होतं. म्हणून हे विविध स्वरूपाचे टप्पे टाळण्याच्या दृष्टिकोनातून जे काही नियम असेल, कायदे असेल किंवा तशा तरतुदी असतील तो भाग वेगळा, परंतु आपण आपल्या स्तरावरून हा प्रयत्न जर केला तर निश्चित यात आपण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही या उमेदवारांचा विश्वास आहे. आणि यासाठी सगळ्यात मोठा सरळ मार्ग तो म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात पोर्टल रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सर्वच उमेदवारांनी प्रत्येकच संस्थेमध्ये एकही संस्था आपली अशी सुटणार नाही, जी एकही शैक्षणिक संस्था सुटणार नाही की ज्यामध्ये उमेदवारांचा पाठपुरावा या ठिकाणी शिल्लक असेल. आणि त्यामुळे प्रत्येक उमेदवारांनी त्या ठिकाणी आपले कामं केले पाहिजेत, आपला पाठपुरावा त्या त्या शैक्षणिक संस्थांमध्ये केला पाहिजे आणि त्याचा आढावा घेऊन त्या त्या संस्था पोर्टलला कशा अपलोड होईल याचा परिपूर्ण प्रयत्न जर केला तर निश्चितच परिपूर्ण जागा ह्या पहिल्याच टप्प्यामध्ये किंवा सुरुवातीच्याच टप्प्यामध्ये अधिकाधिक प्रमाणात येईल आणि पर्यायानं दुसऱ्या टप्पा घेण्याची गरज पडणार नाही. आणि कदाचित जर दुसरा टप्पा घेण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी त्या जागा अतिशय अत्यल्प असेल, नगण्य असेल. आणि म्हणून सर्वांना समान न्याय जर द्यायचा असेल तर पहिल्याच टप्प्यामध्ये अधिकाधिक जागा आणण्यासाठी प्रत्येक उमेदवारांचे या ठिकाणी कार्य, प्रत्येक उमेदवारांचे प्रयत्न आवश्यक राहणार आहे. आणि ह्या भरतीमधील टप्पेवाईज जो काही फेज असतो हा फेज टाळण्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रयत्न उमेदवारांच्या वतीने या ठिकाणी निश्चितच होईल अशी आपण आशा करूया. आणि त्यामुळे एकाच वेळी पूर्ण क्षमतेने ह्या जागा जर आणल्या तर सर्वच उमेदवारांना या ठिकाणी निश्चितच न्याय मिळेल. आणि त्यानंतर पहिली आचारसंहिता जशी संपेल, जवळपास 40 ते 45 दिवसाचा कालावधी आपल्याला या ठिकाणी जागा अपलोडिंगसाठी मिळेल. आणि हा संपताच म्हणजेच पहिली आचारसंहिता संपताच त्याबाबतचे पसंतीक्रमसुद्धा घेणं सोयीचं होईल. आणि हे आज पसंतीक्रम घेतल्यानंतर त्याबाबत पुढची प्रक्रिया मात्र या ठिकाणी वेगाने आणि जलद गतीने चालू झाल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास उमेदवारांच्या वतीने आज आपल्याला अंदाजित स्वरूपात पाहायला मिळतो. निश्चितपणानं येणाऱ्या दिवसामध्ये यावर कशा प्रकारची प्रक्रिया होत राहते हे आपल्याला लक्षात येणारच आहे.